से अचानक इतनी तेज धमाका हुआ कि मेरे लाइफ में इतनी तेज मैंने अपनी आवाज़ कभी नहीं सुना।
प्रत्यक्षदर्शी बोलतायत.
धमाके के दहल पे मैं 3 बार गिरा हूँ, उठा हूँ फिर गिरा हूँ, तो ऐसे धरती फटने वाला है, इतनी तेज धमाका हुई है। ठीक है, तो मैं दुकान छोड़ करके एकदम से भागा, मेरे साथ भी बहुत सारी पब्लिक भागी, एक पे एक पब्लिक गिर रही थी। उस टाइम ऐसा लग रहा था कि हम कुछ पल में दूसरा धमाका हुआ था हम मरने वाले हैं, ऐसा लग रहा कि हम बचने का चांस, ऐसा लग रहा कि मौत को मुंह से देख रहे हैं, इस तरह से नज़ारा था। तो मैं भाग करके साइकिल मार्केट में गया, वहाँ जा कर के मैं एक कोल्ड ड्रिंक लिया, दो बंदे को ने मेरे पे अच्छे से काबू किया, मेरे को समझाया कि तुम इतने हो जाता हूँ, फिर मेरे को रिलैक्स मिला। फिर मैं दोबारा आया दुकान पे चाबी लेकर के, ये चाबी दुकान की, मैं चाबी दुकान बंद करके फिर अब घर जा रहा हूँ मैं।
आपका
मेरा नाम राजधर पांडे।
क्या हुआ सर, आप क्या बता पाएंगे कुछ?
नहीं जी, हम कुछ नहीं, हम ये देखे, लपट देखा, अपने छत से देखा, तभी मैं नीचे उतर के आया कि जरा देखूं कहाँ है क्या, और तो पता नहीं कि क्या।
हाँ, किसी तरह की कोई आवाज़ आपने सुनी?
हाँ, बम बहुत जोर आवाज आई, बिल्डिंग खिड़की हिल गई, खिड़की हिल गई।
आपका घर कितना दूर है इस जगह से?
ये रहा गुरुद्वारे के पास.
पुन्हा एकदा ढगे सरांकडे जाऊया. ढगे सर, हे प्रत्यक्षदर्शींच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ना त्या खूप बोलक्या आहेत. काही जण तिथे सांगतात की एवढा मोठा स्फोट होता की आमची दुकानं तिथे जवळ होती आणि आम्हाला असं वाटलं की आम्ही मरून जाऊ, एवढा मोठा त्याचा धक्का होता. म्हणजे मला वाटतं त्या स्फोटाचा जो परिणाम आहे तो त्यांना जाणवत होता. दुसरे हे आजोबा होते, त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही असा वरपर्यंत मोठा आगीचा लोळ पाहिला. टिपिकल दहशतवादी हल्ला म्हणता येईल, टिपिकल बॉम्बलास्टचा सायन्स याचा रीड करता येतील ह्याला.
नक्कीच नम्रताजी, सिव्हिअरिटी ऑफ ब्लास्ट म्हणजे या प्रत्यक्षदर्शींची जी पहिली प्रतिक्रिया आपण त्या ठिकाणी ऐकतोय त्यावरून स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसतंय की सिव्हिअरिटी ऑफ ब्लास्ट किती हायर आहे. म्हणजे त्यांनी बोलताना जसं सांगितलं, एका व्यक्तीची मी प्रतिक्रिया त्या ठिकाणी ऐकत होतो की बाजूच्या बिल्डिंगमध्ये जे आहे पूर्ण ती बिल्डिंग हादरतीये. म्हणजे जर समजा फक्त एखाद्या कारमध्ये तो हल्ला, कारमध्ये जर समजा तो स्फोट होत असेल किंवा एखादा जसं आपण म्हटलं सिलेंडरचा किंवा सीएनजीचा जर तो त्या ठिकाणी ब्लास्ट असेल तर तेवढ्यापुरतं जे आहे आसपास जे आहे काही त्या ठिकाणी नुकसान याच्यात होईल.
हो
पण नक्कीच पूर्ण बिल्डिंग जर त्या ठिकाणी हादरत असेल, काही वरच्या मजल्यावरच्या लोकांना जर त्याची झळ पोहोचत असेल किंवा त्याला त्याचा इम्पॅक्ट त्या ठिकाणी जाणवत असेल आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर धुराचे लोट त्याचबरोबर आगीचे लोट जर आपल्याला त्या ठिकाणी दिसत असेल तर नक्कीच हे जे आहे एखादा छोटा स्फोट किंवा
हो
अरे मेरे आगे था,
सिलेंडर ब्लास्ट त्या ठिकाणी
भाई साहब,
2 फुट की दूरी पे था।
प्रकार.
भाई साहब क्या नाम है आपका?
जिशान।
जिशान जी, ये चोट किस तरह से आई है आपको?
चलो मैं अभी करता हूँ।
जिशान जी, ये चोट आपको कैसे आई है?
भाई मेरे आगे गाड़ी चल रही थी, कार कम से कम 1-2 फुट की दूरी पे थी, उसकी गाड़ी में बम फटा था, जाने क्या था वो फटा था।
कौन सी गाड़ी थी?
एसेंट थी जाने स्विफ्ट डिजायर थी।
हट जाइए।
अरे मेरे आगे था, 2 फुट की दूरी पे था।
भाई साहब, भाई साहब क्या नाम है आपका?
जी शांत।
निशान जी, ये चोट किस तरह से आई है आपको?
चलो।
ढगे सर, हा आता प्रत्यक्षदर्शी हा एक रिक्षा चालक होता आणि तो त्याच्या रिक्षातून रस्त्यावरून जात होता, जी समोर एक ॲक्सेंट टाईप म्हणजे बहुतेक कदाचित सेडॅन कार असावी एखादी, त्या कारच्या साधारण 2-3 फूट मागून चाललेला होता आणि त्या कारमध्ये स्फोट झालाय, ज्याच्यामुळे याच्या रिक्षाची काच फुटली आणि त्याच्या चेहऱ्याला संपूर्ण जखमा झालेल्या आहेत. तुमचा अनुभव काय सांगतो, हा काय प्रकार असावा?
बरोबर आहे, कारण ही जी आहे फक्त एका कार पुरता तो त्या ठिकाणी ब्लास्ट नाही, म्हणजे जी प्रथमदर्शनी माहिती मिळालेली आहे की कमीत कमी 3 ते 4 कारमध्ये हा ब्लास्ट त्या ठिकाणी त्याच्यात झालेला आहे आणि त्या कारच्या मागे काही फूट दूर असणाऱ्या रिक्षामध्ये किंवा बाजूच्या व्हेकलमध्ये असणाऱ्या लोकांपर्यंत त्याचा इम्पॅक्ट त्या ठिकाणी पडतोय, ते जखमी त्या ठिकाणी झालेले आहेत. तर नक्कीच म्हणजे दाहकता तर नक्कीच मोठी आहे, ब्लास्टची सिव्हिअरिटी सुद्धा मोठी.
हो नाही, अगदी दाहकता आणि त्याची दाहकता आपण आता सर बघतोय. दिल्लीमध्ये हा अलर्ट आहेच, आता मुंबईमध्ये सुद्धा हा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आपण ज्याबद्दल बोलत होतो की दहशतवाद्यांचा कदाचित जर हा मोठा प्लॅन असेल तर कुठेही कुठलीही वाईट गोष्ट आपल्या राजधानीमध्ये घडायला नको. दिल्लीमध्ये हा अलर्ट आहे, मुंबईमध्ये सुद्धा हा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. ढगे सर.
नक्कीच आपण कमर्शियल कॅपिटल आहोत, मुंबई जी आहे आपली आर्थिक राजधानी आहे, नेहमीच ते सेन्सिटिव्ह लोकेशन त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि दुर्दैवानं हाच तो महिना होता नोव्हेंबर 2008, ज्यावेळेस 26/11चा हल्ला त्या ठिकाणी झाला होता आणि ऑलमोस्ट 17 वर्षानंतर जे आहे मोडस ऑपरेंडी बदललेली आहे.
हो होय.
पण दुर्दैवानं 17 वर्षानंतर सुद्धा जो आहे दहशतवादाचा कचरा आज सुद्धा भारताला आहे.
हम्म
आज सुद्धा मुंबई जे आहे त्या ठिकाणी हाय अलर्टवर त्या ठिकाणी याच्यात आहे. पण असं जरी असलं तरी माझ्या मते मागच्या 17 वर्षांमध्ये आपल्या सेक्युरिटी फोर्सेस, इंटेलिजन्स एजन्सीज या ज्या आहेत मॉडर्नाइज झालेल्या आहेत, त्यांनी स्वतःमध्ये रिफॉर्म केलेलं आहे आणि एक नागरिक म्हणून सुद्धा जे आहे आपण आणखीन अवेअर झालेलो आहोत, आणखीन सेन्सिटिव्ह झालेलो आहोत या सगळ्या घटनांविषयी.
हम्म
तर माझ्या मते हाय अलर्ट तर नक्कीच आहे.
हम्म
मुंबई जे आहे दिल्लीनंतर नक्कीच, म्हणजे जरी दिल्ली राजधानीचं ठिकाण असलं तरी संपूर्ण भारतामध्ये जे आहे मुंबईचं विशेष महत्व आहे, आर्थिक राजधानी आहे, डेन्सिटी ऑफ पॉप्युलेशन खूप मोठी त्या ठिकाणी आणि त्यातल्या त्यात संध्याकाळची वेळ आपण जसं जाणतो की फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथे जे आहे लोकांचा जमाव किंवा लोकांची गर्दी त्या ठिकाणी याच्यात असते.
हम्म
आणि आधी सुद्धा जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे इनपुट इंटेलिजन्स एजन्सीज कडून आले होते की वेगवेगळ्या प्रकारची महत्वाची ठिकाणं असो किंवा लोकल असो याला सुद्धा टार्गेट करण्याचा प्रयत्न हे दहशतवादी त्या ठिकाणी करू शकतात.
हम्म हम्म
पण त्याच्याशी रिलेटेड जे आहे तयारी आपल्या सिक्युरिटी फोर्सेसने सुद्धा पूर्णतः करून ठेवलेली असणार आहे.
नाही अगदी. आणि या स्फोटाची तीव्रता बघता इथे ज्या पद्धतीने गाड्या अक्षरशः चिंधड्या झालेल्या आहेत त्यामुळे ती तीव्रता किती मोठी असेल. आणि काही प्रत्यक्षदर्शींनी जे सांगितलं की आम्ही घराच्या छतावरून बघितलं, खूप उंच असा आगीचा लोळ इथे उठलेला होता. आपण बोलत होतो टेररिस्ट सायकोलॉजीविषयी, आयदर सिरीज ब्लास्ट असतो किंवा सेकंडरी प्लांट असतो कुठेतरी, तर ह्याच्याविषयी काय सांगाल जो हाय अलर्ट आता आपण बघतोय सगळ्या मोठ्या शहरांमध्ये?
मुळात टेररिस्टचे आता वेगवेगळे अँगल आहेत, पण टेररिझमला जे आहे किंवा टेररिस्टला हे या सगळ्या घटनांमधून काय हासिल करायचंय? बॉम्ब ब्लास्ट करून जे आहे त्यांना काय शेकडो लोक मेलेच पाहिजे असा त्यांचा त्या ठिकाणी उद्देश नाही. मुख्य उद्देश त्यांचा काय की फक्त जम्मू आणि काश्मीर पुरतं त्या ठिकाणी नाही, तर या सिरीज ऑफ ब्लास्टच्या माध्यमातून.
एक I am sorry sir, थोडंसं इंटरप्ट करते. मोठी बातमी म्हणजे 5 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. आतापर्यंत आपल्याला एक जण मृत्युमुखी पडल्याची माहिती होती, मात्र आता 5 जणांचा मृत्यू झाला आहे. NSG आणि NIAचं पथक घटनास्थळी दाखल झालेलं आहे. स्फोटानंतर दिल्लीमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि 5 जण मृत्युमुखी पडलेले आहेत, अनेक जण जखमी आहेत, अनेक जण गंभीर आहेत, त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे.
सकता कि एकदम से हुआ तो क्या हुआ इंसान।
गाड़ी इको बताई जा रही है, फिर क्या पता है गाड़ी के बारे में?
सर वहाँ पे होंडाई का वो पड़ा हुआ है पूरा, उसके साथ में फेफड़ा <clears throat> आगे जी, बहुत सारी काफ़ी सारी गाड़ियाँ हैं वहाँ पे तो।
किस साइड? सामने उस तरफ। अच्छा, हाँ, तो उसके एक गाड़ी के साथ साथ और भी गाड़ी लगातार ब्लास्ट हुआ।
जी जी जी,
ठीक है, तो एक गाड़ी के साथ।
यही सुनने में आया सर। हम वहाँ फिर आगे गए नहीं, इसलिए हम फ़ौरन इधर ही दूर ही खड़े हो गए। यहाँ पे हमने देखा, सबसे पहले हमने फेफड़ा देखा वहाँ पड़ा, हमने लगा कि ऐसी होगा। फिर हमने सर को यहाँ पे SHO को बताया हमने कि यहाँ पे सर ये गोश्त पड़ा हुआ है यहाँ पर। उसके बाद हमें लगा कि ऐसी होगा गोश्त, लेकिन उसके बाद फिर हमने हाथ देखा, हम तो खुद शॉक्ड हो गए कि मतलब बयान नहीं कर सकते इस चीज़ को।